नमस्कार मित्रांनो, आपल्या श्रीवाणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. रस्त्यावरील झाडाखाली तीन प्रवासी भेटले. तिघेही लांबच्या प्रवासाला निघाले होते. झाडाच्या घनदाट सावलीत काही वेळ विश्रांतीसाठी बसले. तिघांकडे दोन दोन पिशव्या होत्या. एक पिशवी पुढच्या बाजूला आणि दुसरी पिशवी मागे लटकलेली होती. तिघेही एकत्र बसले आणि कोण कुठून आले अशा गोष्टी बोलू लागले. कुठे जायचे, अंतर किती आहे, घरात कोण कोण आहे, असे अनेक प्रश्न अनोळखी लोकांना एकमेकांबद्दल जाणून घ्यायचे असतात. तसे त्यांनीही एकमेकांना विचारले. तिन्ही प्रवाशांची उंची सारखीच होती, पण त्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव वेगळे होते. एक खूप थकलेला आणि निराश दिसत होता, जणू प्रवासाने त्याच्यावर ओझे झाले होते. दुसरा थकला होता पण ओझे वाटत नव्हते आणि तिसरा खूप आनंदात होता. दूरवर बसलेले एक महात्मा त्यांच्याकडे पाहून हसत होते. तेव्हा तिघांनीही महात्म्यांकडे पाहिलं आणि त्यांच्याजवळ जाऊन, तुम्ही का हसत आहात असा प्रश्न विचारला. त्या प्रश्नाच्या उत्तरात महात्माजींनी तिघांनाही विचारलं, तुमच्याकडे दोन पिशव्या आहेत, त्यापैकी एकात तुम्हाला लोकांचे चांगुलपणा ठेवावे लागले आणि दुसऱ्यामध्ये तुम्हाला वाईट ठेवावं लागलं. मला सांगा, तुम्ही काय कराल? एक म्हणाला, मी माझ्यासमोर वाईट गोष्टी ठेवीन जेणेकरून मी आयुष्यभर त्यांच्यापासून दूर राहू शकेल आणि मी चांगुलपणा मागे ठेवेल. दुसरा म्हणाला, मी चांगुलपणा समोर ठेवेल जेणेकरून मी त्यांच्यासारखा बनू शकेल आणि वाईट मागे ठेवेल जेणेकरून मी त्यांच्यापेक्षा चांगला होऊ शकेल. तिसरा म्हणाला, मी चांगल्या गोष्टी समोर ठेवीन जेणेकरून मी त्यांच्यात समाधानी राहू शकेल आणि मी वाईट मागे ठेवीन आणि एक मागच्या पिशवीत एक छिद्र करीन जेणेकरून वाईटाचे ओझे कमी होईल आणि फक्त चांगले माझ्यासोबत राहील. म्हणजेच त्याला वाईट विसरायचे होते. हे ऐकून महात्मा म्हणाले, प्रथम जो प्रवासाने थकलेला आहे आणि निराश झालेला दिसतो, ज्याने सांगितले की तो समोर वाईट ठेवू, तो अशा जीवनाचा कंटाळा आला आहे, कारण त्याची विचारसरणी नकारात्मक आहे, त्याच्यासाठी जीवन कठीण आहे. दुसरा म्हणजे जो थकलेला आहे पण निराश नाही, तो ज्याने सांगितले की तो चांगलेपणा पुढे ठेवून आणि वाईटापेक्षा चांगले बनण्याच्या प्रयत्नात थकतो, कारण तो अनावश्यक स्पर्धेत आहे. तिसरा ज्याने सांगितले की तो चांगलेपणा पुढे ठेवेल आणि वाईट मागे ठेवून ते विसरायचे आहे, तो समाधानी आहे आणि जीवनाचा आनंद घेत आहे. त्याचप्रमाणे आयुष्याच्या प्रवासात तो आनंदी असतो. या गोष्टीचं तात्पर्य आहे, आयुष्यात जोपर्यंत माणसाला इतरांमध्ये वाईट आढळते तोपर्यंत तो आनंदी होऊ शकत नाही. जीवन हा देखील एक प्रवास आहे ज्यामध्ये सकारात्मक विचाराने जीवन आनंदी होते. राग हे जीवनातील सर्वात मोठे ओझे आहे आणि क्षमा हा सर्वात सुंदर आणि सोपा मार्ग आहे जो जीवन ओझेरहित बनवतो. धन्यवाद मित्रांनो.